पातुर्डा बुद्रुक येथील अतिक्रमणाच्या प्रकरणात न्यायाची प्रतीक्षा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामधील पातुर्डा बुद्रुक येथील गजानन समाधान वानखडे यांनी त्यांच्या घरासमोरील कथित अतिक्रमण हटविण्याच्या मागणीसाठी सव्वीस जून दोन हजार पंचवीस पासून तहसील कार्यालय संग्रामपूर येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. वानखडे यांच्या आरोपानुसार आनंदा नारायण पुंगे यांनी त्यांच्या घरासमोरील जागेवर अतिक्रमण केले आहे. अतिक्रमण हटविण्याच्या मागणीसाठी वानखडे यांनी मागील वीस जून दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणही केले होते. त्यानंतर एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत पातुर्डा बुद्रुक आणि पंचायत समिती संग्रामपूर यांनी पोलीस संरक्षण मिळाल्यानंतर अतिक्रमण हटविण्याचे लेखी आश्वासन दिले होते. त्यानुसार मागील सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतीने ठराव करून पोलीस संरक्षणासाठी तामगाव पोलीस स्टेशनला पत्र पाठविले. परंतु वानखडे यांचा आरोप आहे की तामगाव पोलीस स्टेशनने राजकीय दबाव व आर्थिक हितसंबंधामुळे मुद्दाम संरक्षण टाळले. यानंतर ग्रामपंचायत कार्यालयाने पोलीस बंदोबस्तासाठी बारा जून दोन हजार पंचवीस रोजी बारा हजार नऊशे छत्तीस रुपयांचा भरणा केला होता. तरी सुद्धा व्ही व्ही I P दौऱ्याचे कारण पुढे करत तामगाव पोलीस स्टेशनने पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून दिला नाही, अशी तक्रार आहे. त्यामुळे ग्रामपंचायतनेही पोलीस संरक्षण उपलब्ध न झाल्याने अतिक्रमण हटवता आले नाही, असे स्पष्ट पत्रव्यवहारात केले आहे. त्याचबरोबर या प्रकरणावरून दिवाणी न्यायालयात दावा दाखल झाल्याची माहिती ग्रामपंचायत कार्यालयाने दिली असून पुढील कार्यवाही न्यायालयाच्या निर्णयानंतरच होईल, असे ग्रामपंचायतच्या पत्राद्वारे कळवण्यात आले आहे. या सर्व पार्श्वभूमीवर गजानन वानखडे यांनी न्याय मिळेपर्यंत आमरण उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. संबंधित प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि गजानन समाधान वानखडे यांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी संबंधितांकडून केली जात आहे. पाहूया त्यांची मुलाखत.
अच्छा.
राहणार पातुर्डा. माझ्या राहायच्या घरासमोर नारायण आन- नारायण आनंदा पुंडे यांना अतिक्रमण केलं.
तुमची स्वतःची जागा आहे की अतिक्रमण करेल आहे तुम्ही बी?
माझ्या स्व स्वतःच्या जाग्यासमोर केलं.
आठा आहे का तुमच्याजवळ त्या जागेचा?
आठ आहे, आठ आहे.
अच्छा. मग नंतर
नंतर मग पोलीस आपल्या संग्राम आपल्या ग्रामपंचायतनं प पैसे भरले ते जाग्यासाठी, जागा हटवाय, अतिक्रमण हटवायसाठी संग्रामपूरले.
कायच्यासाठी? अच्छा.
हे काही बारा तारखेला येऊ शकले नाहीत, आले नाहीत. पैसे दबाव, पैसे खाऊन दबाव, हे काही आले नाहीत. त्यासाठी मग मी उपोषणाला बसलो.
की ते अतिक्रमण काढण्यात यावं म्हणून.
हा, अतिक्रमण काढण्यात यावी.
कधीपासून बसले तुम्ही उपोषणले?
मी सव्वीस तारखेपासून.
अच्छा.
जसं हे अतिक्रमण हटत नाही तसं मी हटून उठणार नाही, ही माझी मागणी आहे.
अतिक्रमण हटवलं पाहिजे तुमच्या जागेमधील, हे तुमची मागणी आहे, त्यासाठी तुम्ही उपोषणले बसले.
हा, बसले.
जोपर्यंत अतिक्रमण हटत नाही.
हटत नाही तसं मी उठत नाही हटून.
बर.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मी रणजित रामदास गंगाते, सरपंच पातुर्डा बुद्रुक. आणि हे जे तहसीलसमोर जे उपोषण बसलेलं आहे त्या संदर्भात मी काही सांगतो. आम्ही सर्वात प्रथम पहिले गजानन समाधान वानखडे हा पंचायत समितीसमोर उपोषणाला बसला होता. त्यावेळेस त्याला आम्ही सांगितलं होतं की बुवा आम्ही एस पी ऑफिसला ते पत्रव्यवहार करून प्रोटेक्शन मागवू. तसं आम्हाला प्रोटेक्शन आलं. आता मागच्या आठवड्याचं समजा प्रोटेक्शन आलं, तसं आम्हाला ठाणेदाराने आपल्या संग्रामपूर पोलीस स्टेशनने आम्हाला कळवलं होतं. आम्ही त्यांना पत्रव्यवहार करून आम्ही त्यांना तारीख दिली. तर ते योगायोग असा झाला की त्या तारखेला ते पोलीस प्रोटेक्शन आम्हाला पाठवू शकले नाही, कारण की ते आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांची खामगाव येथे सभा असल्या असल्यामुळे ते त्यांना त्यांनी आम्हाला तसं पत्राद्वारे कळवलं. की त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला हेही सांगितलं की बुवा तुम्ही अजून कोणती दुसरी तारीख सांग मागा आम्हाला. मग त्याच्यानंतर ते संबंधित जे व्यक्ती आहे अतिक्रमणधारक, त्या व्यक्तीने आम्हाला कोर्टातून नोटीस पाठवली की बुवा यांनी हेवा दावा करून म्हणजे ते आमचं ते खोपडं पाळत आहे. त्यानंतर आम्ही ते कोर्टात हजर झालो. कोर्टात त्यांना काय जबाब द्यायचा तो दिला. आता ते प्रकरण सदर प्रकरण हे न्यायप्रविष्ट असल्यामुळे आम्ही ज्यावेळेस न्यायालय न्याय देईल त्यावेळेस पोलीस चौकी पोलीस स्टेशनला आम्ही पत्र पत्राने तारीख कळवू, तारीख पाळावी.
आणि त्यावेळेस खामगाव पोलीस स्टेशनचं तुम्हाला प्राप्त पत्र प्राप्त झालेलं आहे की तुम्ही ज्यावेळेस प्रोटेक्शन मागवसान त्यावेळेस आम्ही प्रोटेक्शन द्यायला तयार आहो.
हो,
आणि संबंधित जे अतिक्रमणधारक आहेत त्यांनी संग्रामपूर न्यायालयामध्ये फौजदारी दाखल केलेली आहे.
केलेली आहे.
त्यामुळे आपण त्यामध्ये जोपर्यंत न्याय न्यायालयाचा निकाल लागू शकत नाही तोपर्यंत आपण त्याच्यात काही हस्तक्षेप करू शकत नाही, असं म्हणणं आहे ना सर?
हस्तक्षेप करू शकत नाही. बरोबर बरोबर. हो, आता आम्हाला ते न्याय देत नाही समजा त्या याच्यावर, तोपर्यंत आम्ही काही करू शकत नाही.
आज रोजी तुम्हाला म्हणजे कार ते कोर्टामध्ये बोलावून झालं होतं काय?
नाही, आज तर ते जबाब दिला आम्ही. त्या दिवशी आमची तारीख होती, म्हणजे ज्या दिवशी आम्ही अतिक्रमण काढलं त्याच्या दुसऱ्या दिवशीची तारीख होती. बाराले अतिक्रमण काढण्याची होती, तेराला आम्हाला इथं कोर्टाची नोटीस.
अतिक्रमण काढण्याच्या अगोदरपासून त्या जे संबंधित आहेत अतिक्रमणधारक त्यांनी दावा दाखल केला होता काय?
हो.
त्यामुळे जोपर्यंत न्यायालयाचा निकाल होऊ शकत नाही तोपर्यंत
तोपर्यंत आम्ही ते त्यात हस्तक्षेप करू शकत नाही.